या बातमीचे प्रायोजक आहेत Kuduk chicken. Kuduk special chicken popcorn, chicken lollipop, chicken wings, chicken boneless strips, crispy chicken, chicken burger, chicken wrap, popcorn biryani, lollipop biryani. आमचा पत्ता Safal residency, shop number S five, H D F C बँकेसमोर, जुन्नर. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी झिरो पाच झिरो एक एकेचाळीस एकवीस, तसेच अठ्ठ्याण्णव बावीस पंचेचाळीस चौदा बहात्तर.
गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयासमोर शेतकऱ्यांच्या कृषीपंपांना दिवसा बारा तास विद्युत पुरवठा उपलब्ध व्हावा या प्रमुख मागणीला घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे गोंदिया जिल्हा कार्याध्यक्ष महेश उर्फ मिथुन मेश्राम यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांच्या वतीनं दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस पासून बेमुदत आमरण उपोषण सुरू करण्यात आलं असून आमरण उपोषण दुसऱ्या दिवशी देखील सुरूच होतं. परंतु शासनानं व जिल्हा प्रशासनानं कोणतीही दखल घेतली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये शासनाप्रती तीव्र नाराजी निर्माण झाली आहे. तर आमरण उपोषणस्थळी दुसऱ्या दिवशी शेतकरी संघटना व अर्जुनी मोरगाव तालुका मराठी पत्रकार संघ यांसह एरंडी देवलगाव येथील प्रगतशील शेतकरी तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती तसेच महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस पक्षाचे प्रतिनिधी अनिल भाऊ दहिवले यांनी व्यक्तिशः आमरण उपोषणाला पाठिंबा दिला असून शासनानं शेतकऱ्यांची थट्टा चालवली आहे. अर्जुनी मोरगाव तालुका हा जंगलव्याप्त व नक्षलग्रस्त असून शेतकरी आपल्या कुटुंबाला सोडून रात्री शेतात शेतीला पाणी देण्यासाठी जातात. त्यांना साप, विंचू त्याचबरोबर वन्य प्राण्यांच्या दहशतीत शेतकऱ्यांना काम करावं लागतं. अनेक वेळा रात्री शेतकऱ्यांवरती वन्य प्राण्यांनी हल्ले चढवून काही शेतकऱ्यांना ठार देखील केलं आहे, तर काही शेतकऱ्यांना जखमी केलंय. तरीही ऊर्जा विभाग रात्रीच्या वेळेस आठ तास विद्युत पुरवठा शेतीला पाणी देण्यासाठी केला जात आहे. त्यामुळे शेतकरी कंटाळले आहेत. म्हणून शासनानं शेतकऱ्यांचे सुरू असलेले बारा तास विद्युत पुरवठा करण्याची मागणी मंजूर करावी. तर क्षेत्राचे आमदार मनोहर चंद्रिकापुरे यांनी सुद्धा शेतकऱ्यांना रात्री आठ तासाऐवजी बारा तास विद्युत पुरवठा मिळावा यासाठी प्रयत्न करावे असं अनिल दहिवले म्हणालेत. तर जोपर्यंत राज्य सरकारचा ऊर्जा विभाग गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या कृषीपंपांना बारा तास विद्युत पुरवठा करणार नाही तोपर्यंत आमचे आमरण उपोषण सुरूच राहील असा पवित्रा उपोषणकर्ते व शेतकऱ्यांनी घेतला आहे. आता ऊर्जा विभाग काय निर्णय घेतय याकडे तालुक्यातील शेतकऱ्यांचं लक्ष लागलंय.
मी अनिल सुखदेवराव दहिवले, प्रथमतः मी शेतकरी आहे. माझं गाव एरंडी, मुक्काम पोस्ट एरंडी, तालुका अर्जुनी मोरगाव, जिल्हा गोंदिया येथील मी कायमचा रहिवासी असून कृषी उत्पन्न बाजार समिती अर्जुनी मोरगाव येथील उपसभापती पदावर सध्या कार्यरत आहे आणि शेतकऱ्यांच्या समस्या, शेतकऱ्यांचा प्रतिनिधी म्हणून ह्या तालुका स्तरावर मी उपसभापती म्हणून काम करत असल्यामुळे मी जवळून बघितलेले आहेत. ही मलासुद्धा माझ्या शेतातसुद्धा तीन पंपा पंप आहेत, कृषी पंप, आणि आठच तास वीज मिळत असल्यामुळे माझ्याकडे जे बाकीचे रब्बी पिकाचं जे नियोजन आहे ते पाण्यामुळे जरा एकदम कमी प्रमाणामध्ये त्याचा परिणाम, वाईट परिणाम हा त्या पिकावर होते. माझ्याकडे जमी जमिनीला कमी पाणी मिळत असतो. रात्री बारा वाजता जर विद्युत येत असेल आणि आमच्यासारखा शेतकरी किंवा आमचा कोणी प्रतिनिधी जर बारा वाजता तो झोपेतून उठेल कसा, बारा वाजता तो त्या शेतामध्ये एकटा जाईल कसा? वाघाची भीती, अस्वलांची भीती, बऱ्याच म्हणजे रानटी यांची हत्ती वगैरे म्हणजे अशा बऱ्याच रानटी जनावरांची भीती असल्यामुळे तो रात्री बारा वाजता अजून सुरू करायला विद्युत जाऊ शकत नाही. त्यामुळे हा अत्यंत असा घृणास्पद गोष्ट ही सरकारची आहे. आठ तासाची ही दिवसांनी बारा तास ही वीज दिली पाहिजे. हे मी शेतकरी म्हणून ह्या सर्व शेतकरी ह्या तालुक्यातील नाही, ह्या जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांची अशी मागणी आहे. त्या दिवशीच लोकार्पण कार्यक्रमामध्ये पंचायत समितीच्या अर्जुनी मोरगावला पालकमंत्र्यांनी सांगितलं की गडचिरोली जिल्ह्यामध्ये बारा तास वीज आहे, त्या पद्धतीनं अर्जुनी मोरगाव तालुक्यामध्ये देऊ. परंतु आता चार पाच दिवसाचा कालावधी लोटल्याच्या नंतरही त्यांनी त्याची अंमलबजावणी केलेली नाही पालक पालकमंत्री महोदयांनी. त्यामुळे माझी त्यांनासुद्धा विनंती आहे की बारा तास दिवसांनी वीज ही कृषी पंपाला देण्यात यावी, जेणेकरून आमच्या शेतीचा मार्ग आणि शेत शेत पिकाचा मार्ग आमचा सुकर होईल, एवढं या ठिकाणी बोलतो. आणि हे सरकारची सरकारचं अपयश आहे की यांनी हे आठ तास ते रात्रीचं वीज देणं. त्यामुळे मी पुनश्च विनंती करतो सर्व पदाधिकारी, इथले स्थानिक आमदार हे सत्तेमध्ये आहेत, त्यामुळे त्यांनासुद्धा माझं सांगणं आहे की आमदार महोदय, आपण आता दिल्ली, मुंबई, नागपूर आणि my dear म्हणणं सोडून द्या आणि इकडे जमीन लेवलवर राहून ह्या गो ह्या शेतकऱ्यांच्या समस्या मार्गी लावण्याचं काम करा, एवढं या ठिकाणी मी आपलं मनोगत व्यक्त करतो. जय हिंद, जय भारत.
एस कोरे, राहणार घोटी येथील शेतकरी असून राष्ट्रवादी तालुका सडक अर्जुनी अध्यक्ष आहो. आज खरोखरच शेतकऱ्याच्या न्याय हक्कासाठी जेव्हा शेतकऱ्यांना चोवीस तास वीज पुरवठा व्हायची, शेतकरी एकदम चांगल्या स्तरावर जात होता, उं-, दर्जा उंचावला होता. पण ज्या दिवसापासून ही आठ तासाची लाईट शेतकऱ्यांना आला, ते पिकवायचे का आणि पोरांचा संसार चालायचा कसा, हा प्रमुख मुद्दा त्यांच्या. आणि तो पण रात्री बारा वाजे लाईट येतो. शेतकरी आपल्या मुलांना सांभाळेल की शिक्षणाकडे लक्ष देईल का शेतीकडे लक्ष देईल, अशा मोठ्या संकटात शेतकरी सापडला आहे. पण ह्या सरकारला नुसता शेतकऱ्यांना चुतिया बनवायचा, आम्ही तुम्हाला चोवीस तास लाईट देऊ, फक्त इलेक्शन आले का आम्ही तुम्हाला अध्यादेश काढू. आता मागच्या अधिवेशनात सांगितला की आम्ही तुम्हाला बारा तास लाईट देणारच. अशा विविध, जसा ओबीसींना मुद्दा सांगितला का माझ्या हाती सत्ता द्या, मी तुम्हाला तीन महिन्यामध्ये की ओबीसीना न्याय देतो, अशाच शेतकऱ्यांना सुद्धा हे भूलथापा देतात. आणि हा जो आमरण उपोषण जोपर्यंत आमच्या मागण्या शेतकऱ्यांना बारा तासाचा पत्रक काढत नाही, आमच्या हातात देत नाही, तोपर्यंत आम्ही ह्या उपोषणावर इथून उठणार नाही, हीच आमची प्रमुख मागणी आहे.
तरी जनुपुरे.
हां.
वय?
वय पंच्याहत्तर.
कायसाठी बसला उपोषण
उपोषणाला बसवायला आम्हाला बारा तास वीज पाहिजे.
बारा.
दिवसाला बारा तास वीज.
दिवसाला बारा तास.
कोण?
आम्हाला रात्री सरपा इचवाची आहे, जनावर आहे जात आहे हो, आणि आम्हाला त्यांच्या बहुत तकलीफ आहे वावरात जावायला. बारा तास आम्हाला लाईन नाही भेटत भेटत काही आम्ही उपोषण सोडून नाही सोडणार नाही.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे दिनांक आठ जानेवारी दोन हजार चोवीसला शासनाला आम्ही एक निवेदन देऊन आम्हाला बारा तास विद्युत मिळावी म्हणून मागणी केली. त्यानंतर आम्ही तेवीस जानेवारी दोन हजार चोवीसला टायर जाळून सरकारचा निषेध करून पुन्हा मागणी केली आणि जर अठ्ठावीस तारखेपर्यंत आदेश दिला नाही तर आम्ही आमरण उपोषणाला बसणार आहोत हे इशारासुद्धा दिला, पण सरकारने कुठल्याही प्रकारे याला गांभीर्याने घेतले नाही. काल दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीसला आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत. शासन शासन आणि प्रशासनाने याच्यावर कुठलीही अजूनपर्यंत दखल घेतलेली नाही. हे गेंद्याचे कातडे घाललेली सरकार आहे म्हणून हे शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष घाल करत आहे. आज कुठल्याच अधिकारी बारा वाजता शेतीत जाऊन डिओ भरू शकत नाही. बारा वाजता शेतकऱ्यांचे डिओ उडतात तरी शेत ते डिओ भरायला जात नाही आणि आजचा हा शेतकरी बारा वाजता जाऊन ते शेतीमध्ये विद्युत आणि पाणी वागवतो. हे शेतकऱ्यांना मारण्याचा कटकारस्थान हे सरकार करत आहे. हां. आणि जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होणार नाही तोपर्यंत हा उपोषण सुरू असेल. शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी आमचा हा लढा आहे. शेतकऱ्यांना न्याय मिळेपर्यंत आमचा उपोषण सुरू असेल.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.